स्वप्नांना खरंच काही मर्यादा असतात का, असा प्रश्न अनेकांना पडतो. पण एका व्यक्तीने ना आपलं अख्खं आयुष्य पणाला लावून याचं उत्तर दिलं आणि ते नाव म्हणजे धीरूभाई अंबानी. चला तर मग ऐकूया त्यांच्या ह्या अविश्वसनीय प्रवासाची कहाणी. मोठा विचार करा, जलद विचार करा आणि नेहमी पुढे विचार करा, कारण कल्पनांवर कोणाचीही मक्तेदारी नाही. काय जबरदस्त वाक्य आहे, नाही का? हा फक्त एक विचार नाहीये, तर धीरूभाई अंबानींच्या संपूर्ण प्रवासाचा, त्यांच्या साम्राज्याचा पाया आहे. चला बघूया त्यांनी हे प्रत्यक्षात कसे आणलं. प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात कुठून तरी होते, नाही का? अगदी तसंच धीरूभाईंच्या साम्राज्याची सुरुवात झाली होती गुजरातच्या एका छोट्याशा गावातून, चोरवाड. हो, सुरुवात अगदी सामान्य होती, पण स्वप्न स्वप्न मात्र आभाळाला गवसणी घालणारी होती. तर गोष्ट आहे एकोणीसशे बत्तीस सालची. चोरवाडमधल्या एका शिक्षकाच्या घरी धीरूभाईंचा जन्म झाला. परिस्थिती अगदी बेताची होती, म्हणूनच लहान वयातच त्यांनी यात्रेकरूंना भजी विकून पैसे कमवायला सुरुवात केली. विचार करा, हीच मेहनत, हीच धडपड त्यांना वयाच्या फक्त सोळाव्या वर्षी घरापासून हजारो किलोमीटर दूर घेऊन गेली, थेट येमेनच्या एडन शहरात. आणि गंमत बघा, त्यांच्या भविष्यातल्या प्रचंड मोठ्या साम्राज्याची पहिली ठिणगी पडली ती याच येमेनमध्ये. कुठे? तर एका साध्या पेट्रोल पंपावर. हो, जागा अगदी सामान्य होती, पण तिथे काम करणाऱ्या त्या तरुणाच्या डोळ्यात मात्र एक असामान्य स्वप्न होतं. म्हणजे बघा, एका बाजूला वास्तव काय होतं, तर पेट्रोल पंपावर काम करणारा एक सामान्य कर्मचारी, पण दुसऱ्या बाजूला मनात एक प्रचंड मोठं स्वप्न होतं, भारतातला एक मोठा उद्योगपती बनण्याचं. कल्पना करा, येमेनच्या त्या कडक उन्हात उभं राहूनही त्यांचं डोकं मात्र तेल आणि व्यापाराच्या मोठ्या मोठ्या गणितांमध्ये चालायचं. आणि मग एकोणीसशे अठ्ठावन्न साली तो दिवस उजाडला. येमेनमधला सगळा अनुभव सोबत घेऊन धीरूभाई भारतात परतले आणि तेही थेट स्वप्नांच्या शहरात, आपल्या मुंबईत. बस, इथूनच त्यांच्या आयुष्याच्या एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली, उद्योजकतेच्या खऱ्या प्रवासाला. पण थांबा, स्वप्न तर मोठं होतं, पण ते पूर्ण करण्यासाठी भांडवल किती होतं? ऐकून आश्चर्य वाटेल, फक्त पंधरा हजार. हो, फक्त पंधरा हजार. आजच्या काळात ही रक्कम काहीच नाहीये, पण याच पंधरा हजारांच्या पायावर धीरूभाईंनी अब्जावधींच्या साम्राज्याची एक भली मोठी इमारत उभी केली. अविश्वसनीय आहे. चला आता बघूया की त्यांनी हे रिलायन्सचं साम्राज्य नेमकं कसं उभं केलं. एक अशी कंपनी जी खऱ्या अर्थाने लोकांसाठी होती आणि जी लोकांच्याच मदतीने उभी राहिली.
सुरुवात झाली एका छोट्याशा ट्रेडिंग कंपनीपासून. हळूहळू त्यांनी कापड व्यवसायात पाऊल ठेवलं आणि जन्माला घातला एक असा ब्रँड जो आजही अनेकांच्या लक्षात आहे, विमल. आणि मग काय, बघता बघता विमल हे फक्त एक नाव नाही राहिलं, तर ते प्रत्येक भारतीय घराचा एक अविभाज्य भाग बनलं. पण एक मिनिट, यशस्वी ब्रँड तर अनेक उद्योजक तयार करतात. मग धीरूभाईंमध्ये असं काय वेगळं होतं ज्यामुळे ते इतरांपेक्षा खूप पुढे निघून गेले? याचं उत्तर त्यांच्या उत्पादनांमध्ये नव्हतं, ते दडलं होतं त्यांच्या एका क्रांतिकारी कल्पनेत. एका अशा कल्पनेत जिने भारतीय व्यवसायाचा चेहराच बदलून टाकला. आणि ती कल्पना होती व्यवसायाचं लोकशाहीकरण. म्हणजे काय, तर एक अगदी साधी पण प्रचंड शक्तिशाली आयडिया. कंपनीची मालकी फक्त काही श्रीमंत लोकांपुरती मर्यादित का ठेवायची? देशाच्या सामान्य नागरिकालाच त्यात भागीदार का बनवू नये? बस, ह्याच एका कल्पनेने भारतीय शेअर बाजाराचे सगळे नियम कायमचे बदलून टाकले.
आणि हो, हे फक्त बोलण्यापुरतं नव्हतं. त्यांनी खरंच लाखो सामान्य भारतीयांसाठी गुंतवणुकीचे दरवाजे उघडे केले. त्यांनी लोकांमध्ये एक विश्वास निर्माण केला की देशाच्या विकासात, देशाच्या संपत्तीत प्रत्येकजण भागीदार होऊ शकतो.
आणि त्यांच्या या धोरणाचा परिणाम किती जबरदस्त होता हे आपल्याला इथे स्पष्ट दिसतंय. बघा, जिथे पारंपरिक बिझनेस फक्त काही मोजक्या श्रीमंत लोकांवर अवलंबून होते, तिथे धीरूभाईंच्या मॉडेलची खरी ताकद होती सामान्य भारतीय गुंतवणूकदार. त्यांनी अक्षरशः खेळाचे नियमच बदलून टाकले होते.
तर मग या दूरदृष्टी असलेल्या माणसाच्या आयुष्यातून आपण नेमकं काय शिकू शकतो? त्यांच्या या संपूर्ण प्रवासातलं यशाचं अमृत किंवा यशाचं सूत्र काय आहे?
त्यांच्या प्रवासातून आपल्याला यशाची तीन महत्त्वाची सूत्र मिळतात. पहिलं सूत्र, सुरुवात भलेही छोटी करा, पण स्वप्न नेहमी मोठी बघा. दुसरं, फक्त कष्ट करू नका, हुशारीने काम करा. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लोकांचा विश्वास जिंका. कारण एकदा का विश्वास जिंकला की यश आपोआप तुमच्या मागे येतं.
एका पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या सामान्य तरुणापासून ते भारताच्या सर्वात मोठ्या व्यावसायिक साम्राज्यांपैकी एकाच्या संस्थापकापर्यंत हा प्रवास खरंच अ, काय अविश्वसनीय आणि प्रेरणा देणारा आहे.
त्यांचं आयुष्य आपल्याला एकच गोष्ट शिकवतं की कोणी कुठून आले याने काही फरक पडत नाही. जर धैर्य, दूरदृष्टी आणि चिकाटी असेल तर जगातलं कोणतंही शिखर गाठणं शक्य आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. धीरूभाईंनी तर सिद्ध केलं की कल्पनांवर कोणाची मक्तेदारी नसते. मग विचार करा, आज अशा कोणत्या कल्पना आहेत ज्यांच्यावरची मक्तेदारी तोडून काहीतरी नवीन निर्माण करण्याची संधी आहे? धीरूभाई अंबानींचा वारसा आपल्याला याच प्रश्नावर विचार करायला भाग पाडतो.